मराठवाड्यामध्ये सध्या सलग तापमानाची वाढ जी आहे ती होताना पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीने छत्रपती संभाजीनगरचं तापमान देखील सध्या आता 41च्या पार जाताना आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामुळे सध्या जर बघितलं सर्वसामान्यांसह लहान बालकांना देखील याचा त्रास जो आहे तो अधिक जाणवताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी जर बघितलं तर बालकांना याचा त्रास होत आहे. याकरिता जर बघितलं तर बालकांना आरोग्य कसं सुविधा ठेवावी यासाठी माझ्यासोबत बोलण्यासाठी बालतज्ञ आहेत. सर, काय सांगाल, कशी काळजी घेतली पाहिजे?
नमस्कार, मी डॉक्टर विक्रम ठाकरे, बालरोगतज्ञ, ग्रामीण रुग्णालय पाचोड. तरी सध्या तापमानाचा पारा हा 41 डिग्री सेल्सिअसच्या वरती गेलेला आहे. तरी त्याच्यामुळं लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि गर्भवती महिला यांना बऱ्याचशा त्रास होतो असतो. त्यामध्ये उलट्या, ताप येणे, मळमळ, चक्कर येणे, त्याच्यानंतर चिडचिड होणे लहान मुलांची, ह्या अशा गोष्टी दिसून येतात. तरी मला सगळ्यांना असं सांगायचं आहे की ह्या वाढत्या तापमानामध्ये आपण काही काळजी घेतली पाहिजे. तर बाहेर जास्त करून बाहेर दुपारच्या वेळेस एक ते 4च्या दरम्यान बाहेर निघू नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर बाहेर निघत असाल तर डोक्याला वगैरे रुमाल वगैरे बांधणे, लहान मुलांना बाहेर घेऊन न जाणे आणि घरात जर ठेवत असाल तर थंड वातावरणाच्या ठिकाणी लहान मुलांना ठेवायला पाहिजे आणि तापेच्या गोळ्या वगैरे आपण सोबत ठेवायला पाहिजे. त्यांना योग्य प्रकारे ORS किंवा पाण्याचं प्रमाण हे त्यांच्या अंग शरीरात व्यवस्थित राहिलं पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. अशा काही गोष्टी आपण केल्या तर लहान मुलांचं आणि ज्येष्ठ नागरिकांचं आपण तापमानापासून बचाव करू शकतो.
सध्या जर बघितलं शेती मशागतीचे दिवस आहेत आणि शेतकरी दुपारच्या वेळी शेतात कामाला, त्यांना काय आवाहन करा?
तर शेतकऱ्यांना सांगायचं असं आहे की त्यांनी जर शेतात जायचं असेल तर सकाळच्या वेळेस एक 11 ते 12च्या अगोदर आपण शेतामध्ये गेलं हे योग्य राहील आणि दुपारच्या वेळेस जास्त करून त्यांनी जाण्यासाठी टाळावे. 12 ते 3 हे जे वेळ आहे हे उष्णतेचे पारा जो असतो तो खूप जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे ह्या वेळेस शेतकऱ्यांनी शेतात जाणे टाळावे.
नक्की जर बघितलं सध्या जे आहे ते उन्हाचं तापमान जे आहे ते अति तापल्याचं पाहायला मिळतं आणि त्यामुळे आता नागरिकांनी जे आहे ते आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. त्याच पद्धतीने जर बघितलं लहान बालकांची देखील आता काळजी घेण्याचं आवाहन जे आहे ते आता वैद्यकीय विभागाकडून केले जात आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.